Raigad ला मुसळधार पावसानं झोडपलं. सावित्री नदीला पूर. पुढील काही तासही पावसाचेच. Raigad च्या सहा तालुक्यातील शाळांना सुट्टी जाहीर. Ratnagiri आणि Sindhudurg जिल्ह्यालाही मुसळधार पावसानं झोडपलं. अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली, नद्या दुथडी भरून, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. राजापूरमधील अर्जुना मध्यम धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. तीन पूर्णांक पाच क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. अर्जुना नदीच्या पाणी पातळीत वाढ. कोयना धरणाचे वक्री दरवाजे उघडले. नदीपात्रामध्ये पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग. कोयना आणि कृष्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. ठाकरे बंधू एकत्र लढल्यास मुंबईमध्ये शंभरपेक्षा जास्त जागा जिंकतील. ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वे. वेगळे लढल्यास दोघांचंही नुकसान, सर्वेचा अंदाज. मेळावा फक्त मराठीसाठी होता. ठाकरेंच्या शिवसेनेशी युतीबाबतचा निर्णय परिस्थिती पाहून घेणार. इगतपुरीच्या शिबिरामध्ये राज ठाकरेंचं वक्तव्य. मराठीबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या भाजप खासदार निशिकांत दुबेला मनसेची नोटीस. सात दिवसात नोटीसला उत्तर न दिल्यास पोलीस तक्रार आणि मानहानीचा खटला दाखल करणार. आगामी निवडणुकीमध्ये भाजप एक नंबरचा पक्ष ठरला पाहिजे, फडणवीसांचा आमदारांना कानमंत्र. स्थानिक पातळीवरील समित्या निवडीचा अधिकारही आमदारांना. महायुतीच्या समन्वय समितीची आज बैठक. निधी नेत्यांची वादग्रस्त वक्तव्ये, आगामी निवडणुका आणि समन्वयावर होणार चर्चा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज महत्त्वाची बैठक. जयंत पाटलांच्या राजीनाम्याच्या चर्चेनंतर बैठकीला विशेष महत्त्व. बैठकीमध्ये नव्या प्रदेशाध्यक्षाबाबत चर्चा होण्याची शक्यता. शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्री आणि आमदारांना एकनाथ शिंदेंचा इशारा. तुमच्याकडे दाखवलेलं बोट हे माझ्याकडे असतं. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरीच जावं लागेल, शिंदेंचा संताप. Nashik मधील मामा राजवाडे आणि सुनील बागुल प्रकरणामध्ये नवं ट्विस्ट. तक्रारदारानं तक्रार मागे घेतल्यानं दोघांना मोठा दिलासा. गंभीर गुन्ह्यांमुळे रखडला होता भाजपमध्ये प्रवेश. प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याप्रकरणी दीपक काटे आणि साथीदाराला अटक. कोर्टाकडून दोन दिवसांची पोलीस कोठडी. मराठा संघटना रस्त्यावर, ठिकठिकाणी आंदोलनं.
पोलीस भरतीचा सराव करणाऱ्यांवरती गावगुंडांचा हल्ला. पुण्यातील तळजाई टेकडीवरचा प्रकार. दहा ते बारा गावगुंडांनी मुलं आणि मुलींना केली मारहाण. आमदार निवासामधील कॅन्टीन पुन्हा सुरू. दर्जा सुधारण्यासाठी कॅन्टीन मालकाला दोन आठवड्यांचा वेळ. संजय गायकवाडांच्या मारहाणीनंतर परवाना झाला होता रद्द. टेस्लाची महाराष्ट्रामध्ये एंट्री. टेस्ला एक्सपिरियन्स सेंटरचं फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन. मुंबईमध्ये खरेदी करता येणार आलिशान टेस्ला कार. मुंबईकरांच्या स्वप्नातील मोठ्या घरांचं स्वप्न साकार होणार. स्वयं पुनर्विकास योजनेसाठी स्वतंत्र यंत्रणेची शिफारस. दरेकर समितीचा अहवाल सरकारला सादर. बुलेट ट्रेनची चाचणी दोन हजार सव्वीसच्या अखेरीस सुरू होणार. घनसोली शिळफाटा टप्प्यातील समुद्राखालील एकवीस किलोमीटर बोगद्याचं काम पूर्ण. मुख्यमंत्री फडणवीसांकडून एक्सपोस्ट. तस्करीसाठी ड्रग तस्करांचा अनोखा फंडा. ओरिओ बिस्किट आणि चॉकलेटमध्ये भरून ड्रग्जची तस्करी. मुंबई विमानतळावरती बासष्ट कोटींचं ड्रग्ज पकडलं. मुंबईतील बाईक टॅक्सीला टॅक्सी चालकांचा कडाडून विरोध. आज दोन हजाराहून अधिक टॅक्सी चालकांचा संप. बाईक टॅक्सीमुळे मोठं नुकसान होत असल्याचा आरोप. अंतराळवीर शुभांशु शुक्लाचा परतीचा प्रवास सुरू. सहकाऱ्यांसह आज पृथ्वीवर लँडिंग करणार. अठरा दिवसांची अंतराळवारी करून परतणार. चपाती बनवता येत नसल्यानं अल्पवयीन मुलीला दिले चटके. छत्रपती संभाजीनगरमधील धक्कादायक प्रकार. आई वडिलांविरोधात गुन्हा दाखल. आता सिगारेट आणि तंबाखू सारखंच समोसा आणि जिलेबीवरती ग्राहकांना इशारा देणारी सूचना छापली जाणार. अतिलठ्ठपणाच्या गंभीर समस्येमुळे केंद्राचा निर्णय. लॉर्ड्सवरील रोमांचक कसोटीमध्ये भारताचा बावीस धावांनी निसटता पराभव. इंग्लंड विरुद्ध जडेजाची झुंजार खेळी अपयशी. मालिकेमध्ये इंग्लंडची दोन एकची आघाडी.